हा नमस्कार दादा नमस्कार बोला ते आपले स्वती पॅडोल यांच्या घरातलं एक पेशंट होतं कोकऱ्यांचं माझ्या आतीचा मुलगा होता ते कोकणी का ऍडमिट केलं होतं तुम्हाला फोन केला होता पण तुम्ही अधिवेशनात होते मग तुमच्या कॉन्टॅक्ट केला मग आपण त्यांना तिकडे संगमनेरला त्यांनी शिफ्ट करून ये ना एक रुपया खर्च नाही आला का तिकडे दोन लाख रुपये खर्च सांगितला होता ना पायाचं ऑपरेशन मग झाला झालं बंद कर फाटायचं तिथे आता काल मी तुम्हाला घेऊन आलो होतो सांगायला का नारंगावला मते इकडे एक आपले नाना नाही का, का ते त्यांचं एनजिओग्राफी केली एनजीओग्राफ करायचं अर्जंट ते दीड दोन लाखाचं ऑपरेशन मग यांना फोन केला ते संगमनेरला त्यांनी पुन्हा काल पाठवलं आपण पेशंट तिथे नॉर्मल एक दोन तासावर रुपये खर्च झाला असेल मी पण ते दो, दोन दीड दोन लाख रुपये वाचले आपले तर वाचले काम झालं काम झालं काम चाललं दादा पत्रिका काल तुम्हाला दिली काय करेशंट कुटुंबांना नंबर देऊन मला फोन करायला सांगा मग त्यांच्याशी बोलणं त्यांना जरा बरं वाटेल ठीक आहे हो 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 नक्की सांगेच सांग ओके ओके, ओके, ओके।